भारतसाठी भारत पवार आपलं बक्षीस घ्या.
सौरभ वाशीचा आणि परांड्याचा अमर अशी कुस्ती लागलेली आहे. परत यानंतर 65 किलो नंतर पैलवान सागर कुंभार रेड कॉस्ट्यूम मध्ये आणि लक्ष्मण जाधव परांडा ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये, सौरभ ठवरे रेड कॉस्ट्यूम मध्ये आणि ज्योतिराम जगदाळे ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा. चला सागर कुंभार रेड कॉस्ट्यूम मध्ये यानंतर लागते कुस्ती.
दादा माळी ओमराजे तालीम मंडळाचे अध्यक्ष यांच्याकडून 100 रुपयाचे बक्षीस भारत पवारला.
बक्षीस मिळवलं, कुस्ती मिळवली, आयुष्याचा आनंद मिळवला
कैलास बापू काहीतरी सांगा की काय सूचना आहे का?
भारत पवारांनी.
मगाची सूचना एक राहिली की दादानी तुम्ही सांगितलेली. हा, बाबूरावच्या लक्षात. हे बघा, महाराष्ट्र केसरीची निवड चाचणी चालली आहे. काही मान्यवर बक्षीस जाहीर करतात. हो, चॅलेंज घ्या. टाकायचंय का? नाही, तुम्ही मागून घ्या ना सर. असं कसं सगळ्या चुका दुसऱ्याच्याच असं दाखवू नका ना विनाकारण. तुम्हाला मागायचा अधिकार आहे. चॅलेंज नाही तर अगोदर कुस्ती व्हायच्या चालू व्हायच्या आधी सांगा. शिक्का पुसायचा आहे, चुकीचा शिक्का लावून घ्यायचा नाही. महादेव जाधव वाटेफळ यांच्याकडून भारत पवार पैलवानला, महाराज चॅम्पियन भारत पवारला 500 रुपयाचे बक्षीस.
4-1, लालचे 4 निळ्याचे 1 गुण असे झालेले आहेत.
मदने सर, एवढी मोठी स्पर्धा चालली आहे पण मन राहवत नाही.
हा
काही गोष्टी ज्या घडून गेल्या त्या परत भरून येत नसतात.
बरोबर,
आणि त्या न्यायानं 2 वर्षापूर्वी आमच्या गावाला एक कठीण संकट येऊन गेलं आमच्या या लाल मातीवरती, कुस्तीवरती. ते आम्ही कदापि विसरू शकणार नाही.
हो.
अशी आमच्यातली 2 कवळी बिलवी लेकरं खेळकर खोतकरू पैलवान, न जाणो आजच्या स्पर्धेत ते दोन्ही लढलेही असते, कदाचित नंबर बसले असते आणि राज्यालय नंबरात गेले असते.
बरोबर,
पण आमचं ते दुर्दैव, आम्हाला ती मुलं आमच्यातून निघून गेली. ज्या ज्या वेळेस या गावात कुस्तीची स्पर्धा असेल, कुस्तीचं मैदान असेल, त्या त्यावेळेस त्या दोघांचा उल्लेख, दोघांची आठवण कायम राहील. चर्चा करू नका, चॅलेंज घ्या.
खरं तर ते त्या दोन मुलामुळं सोलापूर पुणे या 9 नंबर हवेवरती यावलीला ब्रिज बांधलं गेलं. या गावची पोरं होती ती दोन,
या परिसराला फार मोठी हळहळ लागली.
लखन आणि मयूर, बरोबर का?
लखन बानगुडे, लखन उकिरडे बानगुडे, 8 दिवसाच्या फरकानं. एवढं दुर्दैव जगात कुणावर येऊ नये सर. हे बघा, दोघांच्या घराच्या अंतर आहे 200 फूट. एका अंगणात खेळली, एका शाळेत शिकली, एका रस्त्यानं रोज आली गेली आणि तशीच दोन्ही लेकरं एकाच गाडीवर येत होती. आणि येताना असा अपघात कुणाच्याही नशिबी येऊ नये, तो आमच्या नशिबी आला. आज ही त्या लेकरांच्या आठवणी आम्हाला जात नाहीत. मी सर्वांना विनंती करतोय, सर्वांनी 2 मिनिट उठून उभा राहावं आणि त्या दोन्ही लेकरांना आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. त्याचबरोबर एक टोकाचा कुस्ती शौकीन विठ्ठलबळी सावंत काही दिवसापूर्वी तेही आपल्यातून निघून गेले. काही ज्ञात अज्ञात मंडळी आहेत, त्या सर्वांना आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. हा, तसेच धाराशिव जिल्हा तालीम कुस्तीगीर संघाचे सचिव खोबरे गुरुजी गेले, त्यांनाही आपण श्रद्धांजली अर्पण करीत आहोत.
त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभावी. 1 मिनिट कुस्ती थांबवा आता, चॅलेंजच्या वेळेस कुस्ती थांबवा. सर्वांनी सावधान अवस्थेमध्ये आपण श्रद्धांजली घेतोय त्या चिमुकल्या बाळांना. सर्वांनी गप्प बसा, बोलू नका, जागेवरती उठून उभं राहावं, बोलू नका. श्रद्धांजली असताना बोलायचं नसतंय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम शांती शांती. तुका म्हणे एक मरणाची सरेन उत्तमची उरे कीर्ती मागे. जन्म होना तो भाग्य के बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. कर्म चांगलं केलं की अशी माणसं त्यांच्या पश्चात सुद्धा जे आपल्या कुटुंबातलं एखादं घटक, एखादा मोरक्या माणूस गेल्यानंतर जे माणसाला दुःख होतं ते दुःख करायला भाग पाडावं एवढं काम चांगलं असावं.
अश्रू, माया ममता, मायाजाळ असणारा हा देश आहे आपला भारत. नाहीतर परदेशामध्ये तुम्ही गेल्यानंतर देशाची संस्कृती आपल्या आठवेल. अनेक माणसं आपली भारत देशातली जगामध्ये आहेत, ते आल्यानंतर मायदेशी सांगतात, प्रॅक्टिकल वेगळं. बापू काळे यांच्यातर्फे भारत पवारला 200 रुपयाचं बक्षीस. सन्मान्य भागवत तनपुरे जवळा उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सन्मान्य युवा नेते अरविंद बाप्पा रगडे युवा आपण व्यासपीठावरती विराजमान व्हावं. सौरभचे 5, परांड्याच्या अमरचे 1 गुण आहेत. ब्ल्यूचे लाल हा सौरभ आहे वाशीचा आणि परांड्याचा अमर आहे. शेवटचा 1.5 मिनिट राहिलेला आहे.
सरपंच म्हणून काम पाहणारे श्रीराम कोडगे सर, सतीश मिस्किन साईड पंच, संदीप पाटील आखाडा प्रमुख. तज्ञ पंचाच्या संचामध्ये हे चाललेली कुस्ती स्पर्धा हे कौतुक. जिल्हा कुस्तीगीर संघ धाराशिव, जिल्हाध्यक्ष सन्माननीय विशाल नाना देवकर, सन्मान्य कुस्तीचे आधारवड बाळूभाऊ पडगम डबल उपमहाराष्ट्र केसरी नवनाथ आप्पा आणि आयोजक सन्मान्य अरविंद बाप्पा रगडे कौतुकास पात्र ठरतात.
हे पहा, समोर जी आत्ता गाडी आली आहे त्यांना मी विनंती करतोय आपली गाडी थोडी बाजूला लावा. आता थोड्याच वेळात VIP आणि VVIP गाड्या येणार आहेत, मान्यवर येणार आहेत. आपण त्या मान्यवरांना रस्ता ठेवण्यासाठी आपली गाडी बाजूला पार्क करणं गरजेचं आहे. समोर रोडच्या पलीकडे गाड्यांची पार्किंगची व्यवस्था केली आहे, खरं तर त्याच बाजूला गाडी न्या, अशी रस्त्यात मध्ये लावण्यापेक्षा. पुन्हा आम्ही त्या गाडीचा नंबर सांगणं, तुम्हाला बोलवणं, ती गाडी बाजूला लावा म्हणणं योग्य दिसणार नाही.
टाइम संपलेला आहे. सौरभ कडवकर हा पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये शिट्टी मारू नका. गौतमी पाटील आली आहे का?